आता असं आहे की माझं तोंड खराब आहे. ताई माई अक्का माझा पक्ष छक्का, ताई माई अक्का माझा पक्ष छक्का.
आणि सांगा राया, सांगा मी कशी दिसते, सांगा मी कशी दिसते.
हे बसले नागोबा.
आता असं आहे की माझं तोंड खराब आहे. ताई माई अक्का माझा पक्ष छक्का, ताई माई अक्का माझा पक्ष छक्का.
आणि सांगा राया, सांगा मी कशी दिसते, सांगा मी कशी दिसते.
हे बसले नागोबा.
राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. अनेक जण असं म्हणतील की काय खोटं बोलले sanjay raut, sanjay raut तर खरंच बोललेले आहेत ना. अहो, आम्ही असं म्हणतो की sanjay raut नेहमीच खरं बोलतात. sanjay raut कधी खोटं बोलतात का? नाही, sanjay raut नेहमी सत्यच बोलतात, इतकं की अगदी राजा हरिश्चंद्र सुद्धा लाजेल. आजची उबाठा गटाची परिस्थितीच तशी झालेली आहे मित्रांनो की यांच्या पक्षामधून रोज डझनावारी कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेते यांना सोडून जात आहेत. एकतर ते शिंदे सेनेत जात आहेत, नाहीतर भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. मात्र याचं यांना काहीही वाटत नाही. हे निर्लज्जपणे अजूनही असं सांगतात की ज्यांना थांबायचंय त्यांनी थांबा, ज्यांना जायचंय त्यांनी जा, आमचं काही देणं घेणं नाहीये बाबांनो तुमच्याशी. एक गोष्ट या लोकांच्या अजूनही लक्षात आलेली नाहीये की यांच्या याच वागण्यामुळे एक दिवस यांच्या या गटामध्ये हे फक्त दोन ठाकरे पिता पुत्रच उरणार आहेत. कारण हा भोंगा राऊत कधीही टुणकन उडी मारून राहुल गांधीसोबत निघून जाईल. कारण याची लायकी सिल्वर ओकने म्हणजेच काकांनी अगोदरच ओळखलेली आहे. त्यामुळे या माणसाला राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटामध्ये प्रवेश नाहीये. राहता राहिला कोमटरावांचा प्रश्न, तर कोमटराव ही आपल्यासाठी एक लायबिलिटी आहे हे sharad pawar यांना या अगोदरच कळलेलं होतं. त्यामुळे आता ही लायबिलिटी परत स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी उरावर घेऊन हिंडायची का या विचारामध्ये sharad pawar सध्या आहेत. नुकतीच कोमटरावांनी पेंग्विनसह आणि या भोंग्यासह सिल्वर ओकवर जाऊन sharad pawar यांची भेट घेतली. अनेक जण या भेटीमागचं कारण असं सांगत होते की आता कोमटरावांना कल्पना आलेली आहे की राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट किंवा काँग्रेस हे जर आपल्यासोबत नसतील तर BMCच्या निवडणुका किंवा बाकी इतर स्थानिक स्वराज्याच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये आपला पार धुव्वा उडेल आणि आपल्याला अनपेक्षित अशा पराभवाचं तोंड बघावं लागेल. तसा तर पराभव निश्चितच होणार आहे, मात्र जर हे दोघं सोबत असतील तर ह्या पराभवामध्ये हे दोन वाटेकरी आहेत असं तरी होईल. म्हणजे किमान उद्या चालून आपल्या पराभवाचं खापर ह्या दोघांवर तरी फोडता येईल या उद्देशानं कदाचित सिल्व्हर ओकवर जाऊन यांनी समेटाची भाषा केली असावी आणि आता sharad pawar यांच्याकडे यांनी गळ घातलेली असावी की आपण स्थानिक स्वराज्याच्या ज्या निवडणुका आहेत त्यासुद्धा एकत्रितपणे महाविकास आघाडी म्हणून लढूया. मग जर यांना हेच करायचं होतं तर मग गेल्या आठवड्यामध्ये कॅमेरासमोर येऊ येऊ पेंग्विन काय किंवा हा भोंगा राऊत काय दंड थोपटून मांड्या थोपटून कशामुळे सांगत होते की mumbai ते nagpur आता उबाठा गट स्वबळावर लढणार आहे. खरं तर यांचं स्वबळ किती आहे याची यांना चांगली जाणीव झालेली असावी आणि म्हणूनच याच जाणीवेपोटी यांनी सिल्व्हर ओकचा दरवाजा वाजवला. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की यांच्याकडे स्वबळ उरलेलं आहे का, तर अजिबातच नाही. आणि हे विधानसभेच्या निवडणुकीमधून महाराष्ट्राच्या मतदारांनी दाखवून दिलेलं आहे. BMCच्या निवडणुकीमध्ये सुद्धा असाच काहीसा निकाल लागण्याची दाट शक्यता असल्याकारणाने पितापुत्रांचे धाबे दणाणलेले आहेत. यांना कळून चुकलेलं आहे की आपण जे म्हणतो स्वबळ स्वबळ स्वबळ, तर आपल्याकडे स्वबळ अजिबातच नाहीये. उलट आता आपल्यालाच हे बळ उधारीत राष्ट्रवादी काँग्रेस गट sharad pawar यांच्याकडून आणि काँग्रेसकडून घ्यावं लागणार आहे. पण आता त्यांचं थोडंफार जे काही बळ उरलेलं आहे ते बळ कोमटरावांना हे लोक उधारीवर देतील का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण नाना पटोले यांनी तर या अगोदरच जाहीर केलेलं आहे की स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका या स्वबळावरच लढाव्यात, प्रत्येक पक्षानं स्वतंत्र लढावं. सुप्रिया सुळे यांनी सुद्धा कोमटरावांच्या ह्या आधीच्या भूमिकेचं जाहीर समर्थन केलेलं आहे. सुप्रिया सुळे सुद्धा बोललेले आहेत की काय हरकत आहे, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका जर प्रत्येक पक्षाने स्वतंत्र लढल्या तर ती त्या पक्षासाठी चांगलीच गोष्ट असते. यामुळे पक्ष बांधणीला मदत होते, नवीन कार्यकर्ते मिळतात, नवीन नगरसेवक, नवीन पदाधिकारी निर्माण होतात, यामधून पक्ष बळकट होत असतो, पक्ष मोठा होत असतो. पक्षाला जर वाढवायचं असेल तर तुम्हाला सर्वसामान्य कार्यकर्त्यांना संधी द्यावी लागते आणि जर सर्वसामान्य कार्यकर्त्यांना संधी द्यायची असेल तर स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका ज्या आहेत त्या तुम्हाला स्वतंत्र लढल्या तर काय हरकत आहे, किंबहुना त्या स्वतंत्र लढायलाच पाहिजेत अशी जाहीर भूमिका या अगोदर कोमटराव आणि भोंग्याने मांडली आणि मग सुप्रिया सुळे यांनी या भूमिकेचं जाहीर समर्थन देखील केलं. sharad pawar यांनी मात्र या विषयावर कुठलंही भाष्य केलेलं नाही. जे काही भाष्य करण्यात आलेलं आहे ते सुप्रिया सुळे यांच्याकडूनच करण्यात आलेलं आहे किंवा उबाठाकडून करण्यात आलेलं आहे. मग अशा सगळ्या या परिस्थितीवर किंवा अशा सगळ्या पार्श्वभूमीवर कोमटराव पेंग्विनला घेऊन सिल्वर ओकवर जाऊन काकांची भेट घेतात आणि मग तिथे 90 मिनिट यांच्यामध्ये चर्चा चालते. आता या 90 मिनिटामध्ये कोण किती मिनिट बोललं याचा तपशील अजून बाहेर आलेला नाही आहे. मात्र या 90 मिनिटांपैकी सगळ्यात जास्त वेळ हा sanjay raut म्हणजेच या भोंग्यानं घेतला असेल हे वेगळं सांगायची गरज नाही. याचं कारण असं आहे, sharad pawar बैठकीमध्ये फार बोलत नाहीत. sharad pawar समोरच्याचं जास्तीत जास्त ऐकून घेण्यावर भर देत असतात, असा एकंदर आजपर्यंत sharad pawar यांचा अनुभव अनेकांना आलेला आहे. sharad pawar मोजकंच बोलतात, मात्र ते जे बोलतात ते फार महत्त्वाचं असतं. अनेकदा sharad pawar काय म्हणतात हे कोमटरावांच्या लक्षातच येत नाही. सामनामधून जेव्हा या भोंग्याने काकांची एकदा मुलाखत घेतली होती तेव्हा काकांनी तेव्हाच त्या मुलाखतीमधून कोमटरावांना कानपिचक्या दिलेल्या होत्या की पक्ष चालवणं आणि सरकार चालवणं यामध्ये खूप फरक आहे, जो uddhav thackeray यांनी समजून घेतला पाहिजे. मात्र uddhav thackeray यांनी पवारांच्या या सूचनेकडे सुद्धा अजिबातच लक्ष दिले नाही, दुर्लक्ष केलं आणि त्याची फळं पुढे जाऊन कोमटरावांना भोगावी लागली. अत्यंत अपमानास्पदरित्या कोमटरावांना मूर्खमंत्री पदावरून खाली यावं लागलं. याचं शल्य त्यांच्या मनामध्ये अजूनही आहेच. विधानसभेला महाभकास आघाडीचा दारुण पराभव झाल्यानंतर कोमटराव, भोंगा राऊत, पेंग्विन आणि sharad pawar यांची ही पहिलीच बैठक आहे. विधानसभा निवडणुकीनंतर महाभकास आघाडी म्हणून एकही बैठक झालेली नाहीये किंवा या लोकांनी एकत्रित येऊन आपल्या पराभवाचं विवेचन सुद्धा केलेलं नाही किंवा अवलोकन सुद्धा केलेलं नाही. त्याचं कारण असं आहे की हे एकमेकांवर खापर फोडण्याचं आत्तापर्यंत व्यस्त होते आणि आता जाऊन या लोकांना एक जावई शोध लागलेला आहे की आपण जागा वाटपामध्ये जो उशीर केलेला आहे किंवा आपण महाविकास आघाडी म्हणून जागा वाटपामध्ये जो घोळ घातलेला आहे त्या घोळामुळेच आपला पराभव झालेला आहे आणि या निष्कर्षावर आता हे लोक आलेले आहेत. म्हणजे बघा, पराभव झाल्या झाल्या या लोकांचं म्हणणं असं होतं की आमचा पराभव जो झालेला आहे तो EVM मुळे झालेला आहे. मात्र आता या लोकांचं म्हणणं असं आहे की आपला पराभव जो झालेला आहे तो आपल्या चुकीच्या रणनीतीमुळे झालेला आहे, आपण जागा वाटपामध्ये जो घोळ घातला त्यामुळे झालेला आहे. मात्र आता स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकांमध्ये आपल्याला असा घोळ घालायचा नाहीये. कदाचित याच पार्श्वभूमीवर हीच गोष्ट ठरवण्यासाठी कोमटराव सिल्वर ओकवर गेले असावेत. मात्र आता सिल्वर ओकचीच किती ताकद उरलेली आहे हे महाराष्ट्रानं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बघितलेलं आहे. ज्या sharad pawar यांचा लोकसभेमध्ये जबरदस्त स्ट्राईक रेट होता तेच sharad pawar विधानसभेमध्ये सगळ्यात छोटा पक्ष म्हणून अस्ताला गेलेले आहेत. अनेक जण म्हणत होते की sharad pawar हे आता विधानसभा निवडणुकीनंतर एक नवा इतिहास रचणार, तर ही गोष्ट खरी ठरलेली आहे. आपल्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये sharad pawar यांचे न भूतो न भविष्यती असे चक्क 10 आमदार निवडून आलेले आहेत. किती मोठी किमया sharad pawar यांच्या पक्षाने साध्य केलेली आहे.
आणि हा इतिहास इथून पुढे गौरवान्वित केला जाणार आहे मित्रांनो. वेळोवेळी या इतिहासाची आता नोंद काळ घेतच राहील. अनेक जणांनी विधानसभेचा हा निकाल लागल्यानंतर असं बोलायला सुद्धा सुरुवात केली की आधारवडाची मुळं उपटण्यात आलेली आहेत किंवा आधारवडाच्या अनेक फांद्या गळून पडलेल्या आहेत आणि आता आधारवड डगमगायला लागलेला आहे. आता अशा डगमगणाऱ्या आधारवडाच्या खाली कोमटराव नावाचं एक छोटंसं झुडूप जाऊन बसलेलं आहे. आता हे दोघं मिळून जर स्थानिक स्वराज्यामध्ये लढणार असतील तर मग काँग्रेसचं काय? कारण काँग्रेस पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्यामध्ये उबाठासोबत येईल असं वाटत नाही आहे. सध्या तरी तशी काही चिन्ह दिसत नाही आहेत, कारण अजूनही पक्षाध्यक्ष या पदावरून म्हणजे महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष या पदावरून नाना पटोले यांना पायउतार केलं गेलेलं नाही आहे. लवकरच ते केलं जाणार आहे अशी चर्चा मात्र नक्कीच आहे, पण अजून तसं काही घडलेलं नाही आहे. आणि जोपर्यंत नाना आहेत तोपर्यंत नाना आणि भोंगा हे काही आपापल्या पक्षाला सुधरू देणार नाही आहेत. तेव्हा जोपर्यंत नाना पटोले काँग्रेस प्रदेशाध्यक्ष या पदावरून पायउतार होत नाहीत तोपर्यंत महाभकास आघाडी एकत्र येईल की नाही हे सांगणं थोडंसं अवघड आहे मित्रांनो. बाकी कोमटराव नावाचं झुडूप आधारवड नावाच्या गळपाटलेल्या एका कोलमडीस आलेल्या वटवृक्षाखाली जाऊन बसलेलं आहे. आता हे दोघं जण मिळून नवीन कोणती संकरित झाडं निर्माण करतात हे बघणं थोडंसं रंजक ठरेल. तेव्हा येत्या काही दिवसातच आपल्याला कळेल की स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकांमध्ये महाभकास आघाडी एकत्र लढेल की हे परत एकदा एकमेकांवर खापर फोडून स्वतंत्रच लढतील. या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच गा. पुढच्या पिढीला सुद्धा हेच मूळ पवित्र राम भजन ऐकवा, शिकवा. ही काळाची गरज आणि आपली नैतिक जबाबदारी आहे. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनल्सचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठीच्या रोजगाराच्या आणि अर्थार्जनाच्या नव्या योजना आणि नवे उपक्रम धडाडीने राबवता येतील. तेव्हा पुन्हा एकदा विनंती, महाप्रपंचची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.